श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाही. मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार करते आहे. आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, अनंत चतुर्थीचा दिवस आहे आणि सर्व गणेश भक्त आज मनोभावे श्रद्धेने 10 दिवस गणेश चतुर्थीनंतर अनंत चतुर्थीपर्यंत मनोभावे गणपती बाप्पाची पूजा अर्चा सगळी झाली आणि आज मनोभावे गणपती बाप्पाचं विसर्जन होईल. सर्व लाखो गणेश भक्त आज गणेश भक्तांच्या विसर्जनामध्ये मिरवणुकीने अतिशय शिस्तपूर्वक श्रद्धेने आणि गणपती बाप्पाला आज संध्याकाळी निरोप देतील.
पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त असताना गोरेगाव चौपाटी असेल, इतर घाट, कृत्रिम घाट, न्यायालयाचे आदेश देखील पाळले जाणार नाही.
न्यायालयाच्या आदेशाचं देखील पालन गणेश भक्त करतायत. याचबरोबर मुंबई महापालिका असेल, ठाणे महापालिका असेल, इतर सर्व राज्यातल्या महापालिका, नगरपालिका यांनी राज्य सरकारने अतिशय व्यवस्थित चोख व्यवस्था प्रत्येक ठिकाणी केलेली आहे. कृत्रिम तलाव अतिशय व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे. गणेश भक्तांना गणपती विसर्जनाला कुठली बाधा अडचण येणार नाही याची काळजी प्रशासनाने घेतलेली आहे. मी सर्व गणेश भक्तांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
गणरायाकडे काय साकडं असणार यंदाचा महाराष्ट्रासाठी आणि पूर्ण देशासाठी?
गणरायाकडे साकडं गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी सांगितलंय, घातलंय आणि गणरायाला सगळं माहीत आहे. तो विघ्नहर्ता आहे, तो संकट दूर करणारा आहे आणि म्हणून या महाराष्ट्रावरची सगळी अरिष्ट संकट दूर हो, बळीराजावरची सगळी संकट दूर हो, अरिष्ट दूर हो, बळीराजाच्या जीवनामध्ये सुख समाधान आनंद, चांगलं पीक येवो आणि माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ, शेतकरी, कष्टकरी, वारकरी, सगळ्याच महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सुख समृद्धी आनंद त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे.
भाई, मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर अनेक ठिकाणी जो विसर्जनामध्ये देखील बाधा येऊ शकते, मोठ्या पाण्यामध्ये लोक जाऊ शकतात, त्याबद्दल कसा
दिवंगत
सगळी व्यवस्था प्रशासनाने, शासनाने केलेली आहे. गणेश विसर्जनाला कुठलीही अडचण येणार नाही याचा चोख बंदोबस्त नियोजन शासन, प्रशासन आणि पोलिसांनी केलेलं आहे.
आणि रस्त्यामध्ये अजूनही खड्डे आहेत.
दिवंगत नेते आनंद दिघे यांनी सुरू केलेली नवरात्र आणि ती तुम्ही पुढे घेऊन जात आहे, आज त्याचं भूमिपूजन, मंडप पूजन झालेलं आहे. येणारा नवरात्र काळ कशा प्रकारे असणार आहे?
खरं म्हणजे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला नवरात्रोत्सव या ठिकाणी टेंभी नाक्याला सुरू होणार आहे आणि त्याचं भूमिपूजन मंडपाचं आज या ठिकाणी झालेलं आहे. नवरात्रोत्सव हा टेंभी नाक्याचा हा महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगभरामध्ये याची सर्व दूर कीर्ती पसरलेली आहे आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव, या नवरात्रोत्सवामध्ये लाखो सर्व देवी भक्त, दुर्गा भक्त, अंबेमाचे भक्त येत असतात आणि दर्शन घेत असतात. श्रद्धापूर्वक या ठिकाणी दर्शनाला लाखो लोकांचं आगमन होतं आणि म्हणूनच हा टेंभी नाक्याचा नवरात्रोत्सव अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि तो त्याची सुरुवात आज मंडप पूजनाने झालेली आहे.
भाई, तुम्ही आरक्षण दिलं होतं, मात्र कधी श्रेयवादाची लढाई घेतली नाही. तुम्ही आरक्षण दिलं होतं, मात्र कधी श्रेयवादाची लढाई घेतली नाही. मात्र अनेक ठिकाणी जाहिराती देवा भाऊ म्हणून देण्यात आलेल्या आहेत. कोणाचं नाव न घेता डिजिटल कलर.
श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाही. मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार करते आहे आणि महायुती सरकारने 2.5 वर्षामध्ये केलेलं काम त्याची पोचपावती या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे. आता देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून दुसरी इनिंग सुरू केलेली आहे. यापुढे देखील असंच काम वेगाने या राज्याचा विकास, सर्वसामान्य गोरगरिबांना मदत हाच आमचा अजेंडा आहे.